नमस्कार, गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मस्तपैकी बर्फीची रेसिपी आणि ही बर्फी अगदी मिठाईच्या दुकानात जशी बर्फी मिळते त्याच चवीची आहे आणि खूप मस्त आहे. याच्यामध्ये काजू नाही, बदाम नाही, अगदी स्वस्त आणि मस्त अशी बर्फी आहे. जो एक घटक आपल्या घरात नेहमी असतो त्यापासून आपण ही बर्फी तयार केलेली आहे. तुम्ही बघालच आता. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनेलला सबस्क्राईब करा. यामुळे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर आता बघूया ही बर्फी कशी करायची.
मंडळी, तो घटक आहे शेंगदाणे आणि शेंगदाण्याची आपण इथं बर्फी करणार आहोत. इथं मी 2 वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे तर घरी आपल्याकडे सगळ्यांकडे असतातच आणि अगदी काजू आणि बदामच्या तुलनेने शेंगदाणा हा खूप स्वस्त घटक आहे आणि खूप मस्त आहे. तर शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. अगदी जरा गरम होऊन साले निघेपर्यंत एवढंच आपण भाजून घेणार आहोत, जास्त भाजायचे नाही आहेत. यासाठी जे शेंगदाणे आहेत ते कच्चे शेंगदाणे आणून भाजून घ्यायचे आहेत. सोललेले जे बाजारात मिळतात ते वापरायचे नाहीत. हे मी आता सोलून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता संपूर्ण सालं काढून घेतलेली आहेत. अशा पद्धतीने हे शेंगदाणे आपण वापरायचे आहेत आणि आता मी याची पूड करून घेतलेली आहे. शेंगदाण्याची जी आपण पूड मिक्सरला करून घेणार आहोत त्याच्यासाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाची टीप आहे की तुम्ही शेंगदाण्याची जेव्हा पूड कराल त्यावेळेला ती एक एक सेकंदभरच मिक्सर फिरवायचा आहे आणि पुन्हा बंद करून असं 5-6 वेळा करायचं आणि मग जी पूड मिळेल ती आपण अशा पद्धतीने चाळून घेणार आहोत. तेव्हा आपल्याला ही पावडर परफेक्ट मिळणार आहे आणि हीच पावडर वापरून आपण बर्फी करणार आहोत. इथं मी साहित्य घेतलेलं आहे. शेंगदाण्याची जी आपण पावडर तयार करून घेतलेली आहे, चाळून घेतलेली आहे, ती मी 2 वाट्या घेतलेली आहे. इथं बघू शकता अशा पद्धतीने पावडर तयार होते आणि पावडर अशाच पद्धतीने झाली पाहिजे. साखर घेतलेली आहे 1/4 वाटी. तुम्ही जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त वापरू शकता. दूध पावडर घेतलेली आहे अर्धी वाटी, तूप घेतलेलं आहे 5 चमचे चहाचे आणि वेलची पूड घेतलेली आहे 1 चमचा. इथं आता आपण साखरेचा पाक करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी साखर कढईमध्ये घातलेली आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी आपण पाणी घालणार आहोत. याचा आपण एकतारी पाक करायचा आहे. पाक हा एकतारीच करायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्त घट्ट किंवा जास्त पातळही नको. अशा पद्धतीने हा पाक करून घ्यायचा आहे. मंद गॅसवर करायचा आहे.
एक तारी पाक तयार झालेला आहे, बघू शकता तार सुटते आहे. आणि याच्यामध्ये आता आपण शेंगदाण्याची पावडर घालून घेणार आहोत आणि छान मिक्स करून घेणार आहोत. अगदी आता पटापट आपण ही कृती करून घ्यायची आहे. गॅस हा मंदच ठेवायचा आहे, अजिबात मोठा करायचा नाही. दोन्ही वाट्या मी शेंगदाण्याची पूड घातलेली आहे. याच्यामध्ये आता आपण दूध पावडर घालणार आहोत, तीही आपण पटापट मिक्स करणार आहोत. नॉनस्टिकची जर तुम्ही कढई वापरली तर अजिबात खाली चिकटणार नाही. वेलची पूड घालून घेतलेली आहे. सर्व छान मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये आता आपण तूप घालणार आहोत. तूप मी इथं 5 चमचे घेतलेले, पण त्याच्यामध्ये मी 4च चमचे याच्यामध्ये घालणार आहे. तूप घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. मिश्रण आपलं तयार होत आलेलं आहे, बघू शकता मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. मी इथं सिल्वर फॉईल पेपर वापरलेला आहे, तुम्ही बटर पेपरही वापरू शकता. मी याला तूप लावून घेतलेलं आहे फॉईल पेपरला आणि त्याच्यामध्ये हे मिश्रण मी काढून घेते आत्ता. अशा पद्धतीनेच हे मिश्रण झालं पाहिजे, त्यामुळे ते अगदी परफेक्ट जशी काजूची बर्फी आपण खातो तशीच ही बर्फी तयार होते. थोडंसं थंड झाल्यानंतर आपण हे छान अशा पद्धतीने मळून घेणार आहोत. सर्व बाजूनी मळून घ्यायचं आहे, म्हणजे गोळा अगदी छान तयार होतो. आणि थोडा थंड झाला की आपण तो व्यवस्थित लाटून घेऊ शकतो. गोळा आपला तयार झालेला आहे. याच्यावरती मी दुसरा सिल्वर फॉईल पेपर ठेवते, त्याला मी खालून तूप लावलेलं होतं. आणि आता आपण हा लाटून घेणार आहोत. जेवढ्या जाडीचं आपल्याला बर्फी करायची आहे त्या पद्धतीने लाटून घ्यायची आहे. जास्त बारीक किंवा जास्त पातळ बर्फी लाटायची नाही, थोडी जाडच ठेवायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी लाटून घेतलेला आहे. याच्यावरती आता आपण चांदीचा वर्क लावून घेणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल तर लावा, नसेल तर नका लावू, प्रत्येकाच्या आवडीनुसार. याच्यावरती तुम्ही जर तुम्हाला हवे असतील तर काजू आणि बदामचे काप वरती लावू शकता. मी इथं चांदीचा वर्क लावून घेतलेला आहे. जेव्हा हे मिश्रण पूर्ण थंड होईल त्यावेळेला तुम्ही वड्या कापून घ्या. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही वड्या कापू शकता. अतिशय मस्त टेस्टी आणि एकदम चविष्ट अशी ही बर्फी आहे. तुम्ही एकदा केलीत की तुम्ही पुन्हा पुन्हा कराल. अगदी कोणाला जर आपल्याला भेट म्हणून द्यायची असेल तरी पण आपण ही mithai घरच्या घरी तयार करू शकतो. इतकी सुंदर ही बर्फी आहे आणि अगदी झटपट होणारी आहे.
याच्या मी आता वड्या पाडून घेते आणि आपली ही barfi तयार झालेली आहे. मंडळी, तुम्हाला जर आवडत असेल तर याच्यामध्ये तुम्ही या मिश्रणामध्ये तुम्ही कलर वापरून वेगवेगळ्या प्रकारच्या mithai तयार करू शकता. हा एक बेस आहे मिठाईचा, हा बेस वापरून तुम्ही अजून त्याच्यामध्ये व्हेरिएशन आणू शकता. चला तर मंडळी, तुम्हाला जर हा रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.